शेतकरी मित्रांनो, बघा सोनं कसं सापडतंय. पन्हाळा तालुक्यातील केकटवाडी या गावामध्ये मित्रांनो, या ताईंचं सोनं काल शेतामध्ये काम करत असताना गहाळ झालेलं होतं, पडलेलं होतं. या ठिकाणी मी मशीनच्या साहाय्यानं सोनं शोधायसाठी गेलो आणि बघा मित्रांनो, या लोकेटर मशीनच्या साहाय्यानं काही मिनिटामध्येच सोन्याचं लोकेशन कुठं आहे ते समजलं. आणि हे लाख रुपये किमतीचं मित्रांनो घंटन या मंगळसूत्र मावशींचं पडलेलं होतं, ताईंचं या ठिकाणी हे सापडलेलं आहे मित्रांनो. बघा डिटेक्टर मशीन आणि लोकेटर मशीनच्या साहाय्याने कसं सोनं सापडतं बघा. सर्व शेतकऱ्यांना व्हिडिओ पाठवा आणि पडलेलं सोनं शोधण्यासाठी मित्रांनो सहकार्य करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लोकांचं होणारं नुकसान टाळूया मित्रांनो. या मावशींना सापडलेलं सोनं या शेजारी उभे असणाऱ्या ताईंचं होतं. केकटवाडी गावामध्ये हे लाख रुपये किमतीचं काल सोनं पडलेलं सापडलं मित्रांनो. बघा,
अ, मी सचिन धनाजी परीट, मुक्काम पोस्ट बोरिवडे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. माझी अंगठी सहा सात महिन्यापूर्वी अ, भातावर अ, युरिया टाकताना पडली होती. ती सात व आठ महिन्यानंतर या साहेबांनी शोधून दिलेली आहे.
वस्तू सापडते ना मशीन ना?
मशीन वस्तू एक नंबर सापडते हा. काय अडचण नाही.
हा, शेत शेतकऱ्यांनी पडलं तर बोलवावं का दागिना?
बोलवा बोलवा, प्रत्येकानं आवर्जून साहेबांना बोलवा. कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा आहे, ती माहिती सांगतीलच आणि तुम्हाला.